नमस्कार. आपल्या घरातली सगळ्यात जास्त गृहीत धरली जाणारी व्यक्ती कोण, असा प्रश्न जर कोणी विचारला तर त्याचं उत्तर नव्वद टक्के लोकांचं आई हे असेल, हो ना? पण मग याचा अर्थ आपला आईवर प्रेम नसतं का, किंवा आपण तिची काळजी करत नाही का? तर असं नाहीये. पण हे प्रेम, आपल्या या भावना आपण तिच्यापर्यंत पोहोचवतो का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. माझ्या आईच्या एका वाढदिवसाला मी या माझ्या भावना तिच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला, मोडका तोडका का होईना, पण त्यावर तिची जी प्रतिक्रिया होती त्याला खरंच तोड नाही. आणि ती प्रतिक्रिया बघण्यासाठी म्हणून तरी प्रत्येकाने एकदा तरी हा प्रयत्न करायला हवा. माझं म्हणणं मी तिला एका पत्राद्वारे पोहोचवलं होतं. ते पत्र आता तुमच्यासमोर वाचते. प्रिय आई, इतकी वर्ष मनातल्या मनात घोकली जाणारी एक गोष्ट आता सगळ्यांसमोर, विशेषतः आई तुझ्यासमोर सांगायची आहे. ती म्हणजे खूप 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 thank you. आत्तापर्यंत तू जे काही आमच्यासाठी केलंस, तूच असं नाही तर आई बाबा तुम्ही दोघांनीही आमच्यासाठी जे केलं आणि जे केलं नाहीत त्यासाठी thank you. जे केलं ते सगळ्यांना माहितीच आहे, पण जे केलं नाहीत त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आई, तू नोकरी केली नाहीस, रादर असलेली नोकरी आमच्यासाठी सोडलीस आणि स्वतःचे सगळे छंद, इच्छा बाजूला ठेवून अगदी चोवीस तास आमच्यासाठी अवेलेबल राहिलीस, म्हणून thank you. पण हे लहानपणी कळत नव्हतं गं. तुझं सतत घरात असणं कंटाळवाणं वाटायचं कधी कधी. माझ्या काही मैत्रिणींच्या आया नोकरी करायच्या, वाटायचं किती छान, यांना रागवणारं, ओरडणारं घरी कुणीच नाही, कुठेही जावं, कधीही यावं, कसलं भारी, किती छान स्पेस मिळत असेल त्यांना. खरं तर स्पेस या शब्दाचा अर्थ कळण्या एवढंही वय तेव्हा नव्हतं, पण वाटायचं खरं. आणि या सगळ्यात बरेचदा आम्ही तुला गृहीत धरत गेलो. आई, आईचं काय, घरीच असते किती सारखी. तुलाही आमचे हे विचार जाणवले असतील ना गं कधीतरी. पण आई घरी असण्याचं महत्त्व तेव्हा कळलं जेव्हा मी आई झाले. तेव्हा कळलं किती गरजेचं असतं आईनी घरी असणं. त्यासाठी thank you.
आम्ही कॉलेजसाठी लांब जायचो, खूप दमायला व्हायचं प्रवासाने. पण कॉलेजवरनं घरी आल्यावर कधीच तू फालतू लाड करत हातात चहाचा कप ठेवला नाहीस की जेवणाचं ताट आणून दिलं नाहीस. इतकंच नाही तर जर आम्ही कधी चुकून म्हणालो की आई थांब ग जरा, खूप दमायला झालंय, तर शिकता म्हणजे उपकार करता का आमच्यावर, असं अत्यंत संयमित आणि शक्य तितका गोड आवाज ठेवून आमच्यावर वेळीच सुसंस्कार करून आम्हाला स्वतःचे फाजील लाड करून घेण्यापासून रोखलंस आणि सगळ्या कामांची वेळीच सवय लावलीस, म्हणून thank you. वेळोवेळी आमच्या हातापायांवर झाडू, पट्ट्या, झालंच तर लाटणं, खराटा अशा अनेक विध वस्तूंनी तू ज्या ज्या खुणा उमटवत गेलीस त्यामुळे आमची मनच नाही तर शरीरही बळकट झाली, त्याबद्दल thank you. यातला गमतीचा भाग सोडला तर मला खरंच असं वाटतं की लहानपणी आपण ज्या ज्या लोकांकडून मार खातो, बोलणी खातो, मोठेपणी त्याच लोकांच्या आपण इतके जवळ जातो आणि एक छान रिलेशन त्यांच्याबरोबर डेव्हलप करतो. आणि अशी बरीच उदाहरणं आहेत आपल्या घरात. आई, तुझ्याबरोबर आणि बाबांबरोबरही आता तसंच एक मैत्रीचं नातं तयार झालंय. लहानपणी बोलण्यावरूनही बोलणी खाल्ली आहेत आम्ही, पण आता कोणत्याही विषयावर मोकळेपणाने बोलू शकतो आम्ही तुमच्यापाशी. आणि या स्टेजला आणून पोचवल्याबद्दल तुम्हा दोघांनाही खूप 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 thank you. माझ्या भावना तर मी पोचवल्या, तुम्ही बघा प्रयत्न करून.